नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता उद्याच देण्याची घोषणा आत्ताच अर्थसंकल्पनात मुख्यमंत्री यांनी जाहीर केले आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता उद्याच वाटप करण्याचा आदेश स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज अर्थसंकल्पामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे उद्या राज्यातील महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सहाव्या हप्त्याचं येणार असल्याची मोठी माहिती आता राज्य सरकारच्या माध्यमातून दिली आहे. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्यावर अजून विचार चालू आहे, परंतु उद्याच्या उद्या नमो शेतकरी योजनेचे सहाव्या हप्त्याचे वाटप करण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व अधिकाऱ्यांनी दिली आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा जिल्हा यादी जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते पंधरा जिल्हे आहेत तर याची माहिती समोर सविस्तर सांगणार आहे. तर हे तीन हजार कोणत्या पंधरा जिल्ह्यात येणार आहे तर हे उद्या मी सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, सकाळी ठीक दहा वाजल्यापासून नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार असल्याची माहिती आत्ताच कृषी विभागाच्या माध्यमातून आली आहे. उद्या सकाळी दहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत या पंधरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे शेतकऱ्यांना तीन हजार रुपये वाटले जाणार आहे. त्यानंतरच्या पुढच्या महिन्याचे एका तारखेला पुढील एकवीस जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे सहाव्याचे तीनचे तीन हजार रुपये वाटप केले जाणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता उद्या नमो शेतकरीचे तीन हजार रुपये येणार आहे ते बघा. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल एक कोटी वीस लाख शेतकरी घेतात, परंतु शेतकरी मित्रांनो फक्त पंचावन्न लाख शेतकऱ्यांना या पंधरा जिल्ह्यामध्ये आता उद्यासाठी हे पैसे वाटप केले जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये जो निर्णय झाला आहे तोच निर्णय आता सर्व शेतकऱ्यांना लागू केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये उद्याच ठीक दहा वाजल्यापासून पंचावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचे तीन हजार रुपये सोडले जाणार आहे. त्याचबरोबर अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णयसुद्धा घेतला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला आधीपासून जे मोफत शेतीसाठी लाईट बिल दिले गेले आहेत, तर यामध्ये अजून एक मोठी गोष्ट करण्यात आली आहे, ती म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये ही पाच कागदपत्रे आहेत त्यांना पुढच्या महिन्यात एक तारखेपासून घरगुती लाईट बिल माफ करण्यात येणार आहे. तसेच आधीपासून शेतीची लाईट बिल ही माफ करण्यात येणार आहे. तर त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला घरगुती लाईट बिल पण माफ करण्यात येणार आहे. त्यासाठी महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला राज्य सरकारला पुढील सहा दिवसाच्या आतमध्ये जमा करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता उद्या या पंधरा जिल्ह्यामध्ये येणार आहे, परंतु त्याआधी तुम्हाला जर मोफत घरगुती लाईट बिल पाहिजे असेल, म्हणजे तुमच्या घरातील लाईट बिल जर अजिबात येऊ नये असे वाटत असेल तर ते मी राज्य सरकारने सांगितल्याप्रमाणे कोणती पाच कागदपत्रे जमा करावी लागणार आहे ते बघायचं आहे. जे शेतकरी पुढील सहा दिवसाच्या आतमध्ये ही पाच कागदपत्रे जमा करतील त्या शेतकऱ्यांना पुढील महिन्याच्या एका तारखेपासून लाईट बिल झिरो रुपये येणार आहे, अशी असल्याची मोठी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून आली आहे. त्यामुळे तुम्हाला पण वीज बिल बंद व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही पटकन सहा दिवसाच्या आतमध्ये अर्ज भरावा. हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला एकाला एक जोडून अशी पाच कागदपत्रांची झेरॉक्स त्या ठिकाणी तुम्हाला द्यावी लागणार आहे. तर तुम्हाला कोणती कागदपत्र पाच लागणार आहे याची माहिती सांगणार आहे. त्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये उद्या सोडले जाणार आहे तर याची माहिती सांगते. व्हिडिओ पूर्ण बघा. तर घरगुती मोफत वीज बिल शेतकऱ्यांचे बंद व्हावे अशी मागणी सर्व शेतकरी करतो, कारण शेतकऱ्यांना खर्चाला पैसे नसतात, शेती पिकांचे नुकसान होते. त्यातच आता राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीही करण्यात आलेली नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग हा टेन्शनमध्ये आहे, चिंतेमध्ये आहे. यांचा विचार करून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांचे घरगुती बिल बिल बंद करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. अखेर अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या घरगुती लाईट बिलाचा विचार करून लाईट बिल बंद करण्याचा अखेर निर्णय घेतला आहे. यासाठी तुम्हाला जर तुमचे घरगुती लाईट बिल येऊ नये असे वाटत असेल तर पुढील सहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला लाईट बिल बंद करण्यासाठी पाच कागदपत्रे जमा करायचे आहे. तर बघा मी शेतकरी मित्रांनो, आपला विषय असा आहे की नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे उद्या कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये वाटले जाणार आहे. तर त्याआधी तुम्हाला लाईट बिल बनवायचे आहे, तर त्यासाठी सहा दिवसाच्या आतमध्ये एक अर्ज भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला पाच कागदपत्रेही लागणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगते, पहिलं जे कागदपत्र आहे ते तुम्हाला मागील महिन्यामध्ये जे लाईट बिल भरलेलं आहे तर त्या लाईट बिलचे भरलेले झेरॉक्स हे जे तुम्हाला आहे ते राज्य सरकारला द्यावं लागणार आहे आहे. यामध्ये तुमचं जे लाईट बिलची वरची एक स्कॅनर असतो त्याच्यावरती स्कॅन करून तुम्ही लाईट बिल भरता तर ते स्कॅनर तुमचं चेक केलं जाणार आहे. त्यानंतर दुसरं कागदपत्र म्हणजे शेतकरी मित्रांना तुमचं रेशन कार्ड लागणार आहे. यामध्ये पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड, एक रेशन कार्ड तुम्हाला यात झेरॉक्स द्यावं लागणार आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ई के वाय सी केली असावी. ई के वाय सी असले केलेले असलेल्या शेतकरी मित्रांनो आता या लाईट बिल बंद फायचा फायदा होणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे.
त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला लागणार आहे आणि सातबारा उतारा. उत्पन्नाचा दाखला यासाठी मागवला आहे की तुमचं जे उत्पन्न आहे तर ते अडीच लाख रुपयेपेक्षा आहे का हे सरकार आता चेक करणार आहे. त्यानंतर सातबारा उतारासाठी यासाठी लागणार आहे तुमचा सातबारा उतारा व तुमची जमीन जास्त आहे का हे चेक करायचं. यानंतर चार नंबरचं कागदपत्र बघा, यामध्ये तुमचं ओळखपत्र, या ओळखपत्रामध्ये दोन प्रकारची कागदपत्रे सरकारला द्यायला सांगितले आहे. त्यामध्ये तुम्ही कोणतीही एक कागदपत्र झेरॉक्स त्या ठिकाणी तुम्ही द्यायचं आहे. त्यामध्ये आहे पॅन कार्ड आणि आधार कार्ड, या दोन्हीपैकी एक पॅन कार्ड किंवा आधार कार्ड झेरॉक्स तुम्हाला काढून सहा दिवसाच्या आतमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर पाच नंबरचं शेवटचं कागदपत्र म्हणजे जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून तुमचे कास्टवरून तुमची लाईट बिल किती माफ करायचं आहे हे आता ठरवण्यात येणार आहे. शेतकरी वर्गाला दिलासा देणार आहे हा निर्णय आता आपण म्हणू शकतो. शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल राज्य सरकार यावर विचार करत आहे. थोड्या दिवसामध्ये कर्जमाफी होणार आहे, परंतु शेतकऱ्याचा हा एक मोठा निर्णय घेतला आहे की सर्व शेतकऱ्यांच्या घरगुती लाईट बिलाबाबत आता दिलासा मिळणार आहे. यासाठी तुम्हाला ही कागदपत्रे जवळच्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये दाखल करायचे आहे किंवा तुम्ही एस ए बी बी ऑफिसमध्ये सुद्धा ही कागदपत्रे तुम्हाला आता द्यायची आहे. याची तारीख दोन दिवसामध्ये जाहीर होईल. याचा अर्ज देण्यासाठी तुम्हाला वेबसाईटसुद्धा ओपन करून देण्यात येईल. अजून याची वेबसाईट ओपन झाली नाही ना, कारण दोन दिवस झाले राज्य सरकारच्या माध्यमात अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याची घरगुती लाईट बिल माफ करण्याची बाबत आता घोषणा झाली आहे. त्यामुळे वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही अर्ज भरू शकता. आता बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे तीन हजार रुपये जे तुम्हाला उद्या मिळणार आहे तर त्या जिल्ह्यांची नावेसुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. तर या ज्या जिल्ह्यामध्ये आहे नंदुरबार जिल्हा असणार आहे पहिला, तर दुसरा जिल्हा बघा, दुसरा जिल्हा असणार आहे यवतमाळ, तर तिसरा जिल्हा आहे जालना, तर चौथा नंबरचा जिल्हा आहे ठाणे, पाचवा नंबरचा जिल्हा आहे कोल्हापूर, सहा नंबरचा जिल्हा आहे सातारा, सात नंबरचा जिल्हा आहे बीड, आहे नाशिक, नऊ नंबरचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, दहा नंबरचा जिल्हा आहे रत्नागिरी, अकरा नंबरचा जिल्हा आहे रायगड, बारा नंबरचा जिल्हा आहे सोलापूर, तेरा नंबरचा जिल्हा आहे लातूर, चौदा नंबरचा जिल्हा आहे नांदेड, पंधरा नंबरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर तुम्ही घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून या महिन्यामध्ये या पंधरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटले जाणार आहे. त्यानंतर पुढील महिन्यामध्ये उरलेले आहेत ते एकवीस, तर त्यांचे पैसे पुढील जिल्ह्यामध्ये वाटले जाणार आहे. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.